सद्भक्तांनो, तुम्ही मोबाईल हातामध्ये घेतला, या व्हिडिओचं समोर नोटिफिकेशन दिसलं आणि तुम्ही ते ऐकायला लागलात. खरं तर हा एक योग आहे असं मला वाटतं. बघा ना, तुम्ही कामावरून आला असाल, दमला असाल, कामावर जाण्याची घाई असेल, जीवनामध्ये अनेक आर्थिक अडचणी असतील, मुलांच्या समस्या असतील, पाहुणे येणार असतील, खूप साऱ्या समस्यांमध्ये अशा समस्यांनी कदाचित तुम्ही व्यस्त असाल व्यर्थ, आणि तरी देखील हा व्हिडिओ तुमच्या समोर येतो, नोटिफिकेशन तुमच्या समोर येतं आणि ते बघण्याची तुम्हाला इच्छा होते. मला वाटतं हा नाथाचा काहीतरी कृपा आशीर्वाद असला पाहिजे. बघा भक्त सज्जन हो, माणसाचं जीवन म्हणजे एक सतत चालणारं युद्ध आहे. आपण क्षणाक्षणाला म्हणजे युद्ध प्रत्येक वेळी रणभूमीवर युद्धभूमीवर लढलंच पाहिजे असं नाही. माणसाच्या जीवनामध्ये रोजच्या दैनंदिन अडचणी सोडवणं हे देखील एक युद्धच आहे की हो. एका बाजूला तपाचा उजेड, दुसऱ्या बाजूला विषयाचा अंधार. सामान्य माणूस अशा चक्रामध्ये सातत्यानं चांगलं काय वाईट काय, हे चांगलं हे वाईट, हे करू का नको, ते धत घेऊ का नको, या गोंधळामध्ये सतत गुंतलेला असतो. आणि या सगळ्या समस्यांवर आपल्याला जर कुठं मार्ग सापडत असेल तर मला असं वाटतं आपल्या पूजनीय धर्मग्रंथांमध्ये त्याच्यावरती सुंदर असे विचार, सुंदर असे विवेचन दिलेले आहेत. खरं तर श्री नवनाथ भक्तिसार हा धर्मग्रंथ सुद्धा असाच परमप्रसादिक आहे, जो श्रद्धेनं ऐकला वाचला तर माणसाच्या इच्छा पूर्ण होतात, तो एक भाग आहे. परंतु याच्यामध्ये माणसाला दैनंदिन जीवन जगण्यासाठीचं जे आवश्यक आहे ते सगळं तत्त्वज्ञान देखील मिळत असतं. आता बघा, आज आपण बघणार आहोत की गोरक्षाचं तप, गोरक्षानं जे तप केलं त्याच्याविषयीची माहिती आपल्याला बघायची आहे. आणि खरं तर याच्यामधून आपल्याला आपलं दैनंदिन जीवन जगण्यासाठी, आता बघा श्री मच्छिंद्रनाथ हे योगी आहेत, पण त्यांना देखील जीवनाचे भोग चुकले नाहीत, ते कसे हे आपल्याला बघायचं आहे. हा अकरावा अध्याय जो आपण बघणार आहोत, स्त्रियांचं राज्य, मच्छिंद्रनाथ आणि जालंधर अवतार, याच्यामध्ये गोरक्षाचं उग्र तप, या सगळ्या गोष्टी आपल्याला जीवनामध्ये पुढं जाण्यासाठी, जीवनामध्ये येणाऱ्या समस्यावर मात करण्यासाठी अनेक चांगले मार्ग देखील सांगू शकतात. ही अशा प्रकारची कथा आपण बघितलं की मागच्या भागामध्ये की गहिनीनाथाचा जन्म कशा प्रकारे झाला आणि मग गहिनीनाथाचा जन्म झाल्यानंतर श्री मच्छिंद्रनाथ आणि श्री गोरक्षनाथ यांचा पुढील प्रवास कुठं झाला, कसा झाला हे आपल्याला बघायचं आहे.
सद्भक्तांनो, माणसाचं जीवन हे नेहमी दोन वाटांमध्ये अडकलेलं असतं. एक वाट असते तपाची, दुसरी असते विषयाची. एक सांगत असते आपल्याला संसार आहे, तो केला पाहिजे, मुलांसाठी केलं पाहिजे, स्वतःसाठी काहीतरी केलं पाहिजे. दुसरा एक सांगत असतो आपल्याला परमेश्वराकडे जायचं आहे, मग त्याची देखील आराधना केली पाहिजे. म्हणजे जसं या जीवनामध्ये सुख मिळण्यासाठी आपण प्रयत्न करत असतो, तसं या जीवनातून गेल्यानंतर आपल्याला जो इहलोकी प्रवास संपल्यानंतर परलोकी जो आपली यात्रा सुरू होणार आहे, तिथल्या जीवनामध्ये देखील आपल्याला काही भांडवल सोबत घेऊन जायचं आहे. मग ती तपाची दुसरी, आणि या द्वंद्वामध्ये, या गोंधळामध्ये माणसाचं मन नेहमी अटकलेलं असतं. आणि मग या दोघांच्या सं संगमातून आत्मजागृतीचा झरा कसा उगवतो हे आपल्याला बघायचं आहे. कारण आपण जाणतो की प्रत्येक माणसानं वनामध्ये जाऊन संन्यासस्थच जगलं पाहिजे असं नाही. आपण मागच्या पण प्रवचनामध्ये असं बघितलं होतं की संसारी असावे असोनी नसावे, म्हणजे संसारामध्ये राहून सुद्धा जर आपलं कर्म हे अशा प्रकारे यज्ञयुक्त कर्म आपल्याला करणं शक्य आहे, म्हणजे आपलं कर्म जर आपण प्रामाणिकपणे करत असू तर त्याचा सुद्धा यज्ञ होऊ शकतो. आणि मग हेच आपल्याला या श्री नवनाथ भक्तिसारच्या प्रत्येक अध्यायामधून आपल्याला नेहमी पदोपदी अनुभवाला येत असतं. तर गहिनीनाथाचा जन्म झाल्यानंतर गहिनीनाथाला मच्छिंद्रनाथांनी गंगाबाईकडे सोपवलेलं आणि गंगाबाईकडे सोपवल्यानंतर स्वतः मच्छिंद्रनाथ गोरक्षनाथांना घेऊन बद्रिकाश्रमाकडे निघालेले आहेत. बद्रिकाश्रमामध्ये गेल्यानंतर तिथे त्यांना श्री महादेवांची भेट झाली, त्यांना नमस्कार केले, दोघांनी त्यांची स्तुती केली, स्तवन केलं. महादेव प्रसन्न झाले आणि त्यांनी सांगितलं की मच्छिंद्रा, गोरक्ष हा तर साक्षात हरिनारायणाचा अवतार आहे आणि तू त्याला अगदी श्रेष्ठ विद्यामध्ये प्रवीण केलेला आहे. परंतु गोरक्ष हरिनारायणाचा अवतार आहे, पण एक लक्षात ठेव की जोपर्यंत तो तप करणार नाही तोपर्यंत त्याच्या जीवनाला एक दिशा, एक अर्थ प्राप्त होणार नाही. आणि म्हणून गोरक्षाने या ठिकाणी तप केलं पाहिजे असं आदेश वजा सल्ला श्री महादेव मच्छिंद्रनाथांना गोरक्षाच्या बाबतीमध्ये देत आहेत. आणि मग श्री मच्छिंद्रनाथांनी गोरक्षाला श्री बद्रिकाश्रमामध्ये ठेवलं आणि तिथे गोरक्षाची तपस्साधना जी आहे ती सुरू झालेली. आणि मग गोरक्षाने सद्भक्तांनो अगदी साध्या प्रकारचं तप काही केलं नाही. मग गोरक्षाने तप कसं केलं तर गोरक्षाने लोखंडाच्या काट्यावर पाय ठेवून फळेपाला खाऊन स्थिर नेत्रांनी तो त्याने आपल्या तपाला प्रारंभ केलेला आहे, आरंभ केलेला आहे. आणि अशा प्रकारचं तप तो करू लागलेला आहे. काट्यावर उभा तो स्थिर नेत्री ठेविला, तापाने तेज निर्मिला, आत्मा झाला ज्योतिला.
आणि आजचा मनुष्य काय करतो? तर आजचा मनुष्य काय करतो? काटा आला की पळतो, संकट आला की त्याच्यापासून काय करतो आपण? दूर पळण्याचा प्रयत्न करतो, संकटाला नेहमी पाठ दाखवण्याचा प्रयत्न करतो. पण नाथ सांगतात काटा टाळायचा नाही, त्याच्या छाताडावर पाय देऊन उभं राहायचं. म्हणजे संकटाला पाठ दाखवायची नाही, तर निधड्या छातीनं त्याला सामोरं जायचं. तप म्हणजे दडपण नाही, ते स्वनियंत्रण आहे. तो स्वतः स्वतःवर मिळवलेला विजय आहे आणि याला म्हणायचं तप. जेव्हा जेव्हा आपण चांगल्या गोष्टीने वाईट गोष्टीवर जेव्हा जेव्हा विजय मिळवतो तेव्हा ते असतं तप. आता बघा, गोरक्षनाथ तप करीत राहिले, मच्छिंद्रनाथ पुढे तीर्थयात्रेला गेले, गेल्यानंतर ते रामेश्वराला गेले आणि तिथं पोहोचल्यानंतर मारुतीशी त्यांची भेट झाली. आता चोवीस वर्षापूर्वी आपण आधीच्या अध्यायांमध्ये बघितलेलं आहे, मारुतीला श्री मच्छिंद्रनाथांनी वचन दिलं होतं, मी श्रीराज्यामध्ये जाईल, मैनावतीचा उद्धार करेल, या सगळ्या गोष्टी घडलेल्या. आणि मग आता तिथं रामेश्वराला पोहोचल्यानंतर श्री मारुतीची भेट झाली आणि मग श्री मा हनुमानाने मारुतीने पहिला विषय तो काढला की नाथा, तू मला वचन दिलंस, श्रीराज्यात जाशील म्हणालास, आता वेळ आली आहे, कारण आता अजून किती वाट पाहायची त्या मैनावतीनं देखील. असं हनुमान मच्छिंद्रनाथाची मनधरणी करत आहे. मच्छिंद्रनाथाने देखील मान्य केलं आणि असं त्यांनी मान्य केल्यानंतर दोघेही आता स्त्रीराज्याकडे चालतं झालेले आहेत, स्त्रीराज्यामध्ये गेलेले आहेत. स्त्रीराज्य म्हणजे कसं भक्तजनांनो, तर तिथं केवळ स्त्रिया आहेत, तिथं राजा नाही, तिथं राणी आहे, तिथं दा दास नाही दाशा आहे, तिथं फक्त आणि फक्त स्त्रिया आहेत. सगळ्या राज्यामध्ये फक्त आणि फक्त स्त्रिया आहेत, एकही पुरुष नाही. आणि मग ती राणी, तिथली राणी जी होती, राणी मैनावती, तिने श्री हनुमानाला बघितलं, नाथाला बघितलं, दोघांना नमस्कार केला, सुवर्ण आसनावर त्यांना बसवलं, त्यांची यथासांग अशी पूजा त्यांनी केली. आणि मग तिनं विचारलं की हे कोण आहेत? आणि मग हनुमानाने ओळख करून दिली की हेच श्री मच्छिंद्रनाथ आहेत की ज्यांच्यासाठी तू तपश्चर्या केली होती आणि ते तुझा उद्धार करण्यासाठीच म्हणून या ठिकाणी आलेले आहेत. आणि मग अशा प्रकारे बघा, मच्छिंद्रनाथ तर योगी आहेत, भोगाचा त्यांचा दूरदूरचा संबंध नाही, परंतु त्यांना देखील आपल्या कर्म कर्माला न्याय देण्यासाठी, आपलं उचित न्यायोचित कर्म करण्यासाठी भोगामध्ये रममाण व्हावं लागलं. आता माणसं म्हणतात बघा बऱ्याच वेळेस की देवसुद्धा असं करतात, देवांनी पण हे केलं, पण आपण कधी त्याच्या मागचा हेतू लक्षात घेतला पाहिजे की देव जेव्हा जेव्हा काही तरी अशा भोगाच्या गोष्टी करतो त्याच्यामागं काहीतरी कारणं असतात. मग प्रत्येक वेळी आपल्याला फक्त हे दिसतं, मग आपल्याला हे दिसत नाही की देवांनी दानवांचा नाश केला, मग आपण ते तर करत नाही कधी, त्याच्याशी आपण कधी तुलना करत नाही, फक्त त्यांनी ते तसं केलं म्हणून आपण असं केलं पाहिजे, ही तुलना प्रत्येक वेळी उपयोगाची नाही. मच्छिंद्रनाथ मोहात पडले म्हणजे त्याच्यामागं काहीतरी कारण होतं, त्याच्यामागं काहीतरी योग होता, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. वैराग्य तजी विषय गयो, योगी मन हर्षाय, तप त्यागी मोह बस्यो, जन्म लिया जग जाय.
आणि मग ही कथा आपल्याला विचारते की आपण किती विषयामध्ये सहज हरवतो. आपल्या समोर ज्या येणाऱ्या गोष्टी असतात त्याच्यामध्ये आपलं जीवन क्षणाक्षणाने काळ घेऊन जात असतो, तरी देखील आपण सातत्यानं धावत असतो. मला हे करायचं आहे, मला घर बांधायचं आहे, मला पैसा कमवायचा आहे, मला शेती घ्यायची आहे, मला मुलांचं शिक्षण करायचं आहे, मला हे असं करायचं आहे, मुलांचं झालं की मला नातवासाठी करायचं आहे, नातवाचं झालं की त्याच्या पुढच्या पिढीसाठी करायचं आहे. असं आपण सातत्यानं या भोग विषयामध्ये आपण सतत हरवत चाललेलो, परमेश्वराच्यापासून दूर जात असतो. ज्ञान आहे पण आपल्याजवळ संयम नाही, भक्ती आहे पण आपण ध्यान करत नाही. आणि म्हणून नाथ म्हणतात अनुभव घे पण त्यात अडकू नको. आणि मग हेच आपल्याला मच्छिंद्रनाथांच्या त्या राणी मैनावतीच्या राज्यामध्ये ते त्यांनी जो काही मोहपाशामध्ये ते अडकले हे त्याच्यातून समजून घ्यायचं आहे की इतक्या मोहपाशामध्ये अडकल्यानंतर, इतकी सुख पायाशी असल्यानंतर देखील आपलं कार्य झाल्यानंतर नाथ तिथून कसे निघून गेले ही गोष्ट महत्त्वाची आहे. म्हणून नाथ सांगतात अनुभव घे पण त्याच्यामध्ये अडकू नकोस. आणि मग आता राणी मैनावती आणि श्री मच्छिंद्रनाथ यांचा एक प्रकारचा संसार त्या ठिकाणी आता सुरू झालेला आहे. आणि दुसरीकडे हस्तिनापुरामध्ये बृहद्रवरा नावाचा राजा राज्य करतो आहे. राजाने त्या ठिकाणी यज्ञ आरंभ केलेला आहे आणि यज्ञ पूर्णत्वाला गेल्यानंतर यज्ञकुंडातून एक तेजस्वी असा बालक त्या राजाच्या हातामध्ये आला आणि त्याचं नाव जालंधर. आणि अग्नीने त्याला असं हातामध्ये घेतलेलं आहे आणि म्हटलं की मी तुझा आईबाप आहे. त्यानंतर जालंधराने जा मग जालंधर हा त्या राजाच्या घरी वाढू लागला. तो कोड कौतुक त्याचं त्या ठिकाणी होऊ लागलं. आता राजाचा एक प्रकारे तो मग राजानं त्याचं लग्न करायचं ठरवलं. त्याच्यासाठी सेवकाला दूरदेशी कन्या बघण्यासाठी पाठवलं. आणि मग एक दिवस जालंधरानं विचारलं त्याच्या मातेला की मंत्री काही दिसत नाही. आणि मग त्यांनी सांगितलं की तुझं लग्न करायचं आहे आणि तुझ्यासाठी नवरी शोधण्यासाठी म्हणून ते गेले. आणि मग त्याने विचारलं की नवरी म्हणजे काय, बायको म्हणजे काय. आणि मग तो मुलांमध्ये खेळण्यासाठी गेला. त्याने ते मुलांना विचारलं आणि मुलांना त्याचं अज्ञान बघून खूप आश्चर्य वाटलं, ते त्याला हसले. परंतु नंतर जेव्हा त्यांनी त्याला सांगितलं तेव्हा जालंधराला या गोष्टीचा अगदी वीट आला की आपल्या मातेसारखी कोणीतरी स्त्री आपल्या जीवनामध्ये येईल आणि हे सगळं विषयानं भरलेलं जीवन आपल्याला नको हे त्याला जाणलं की हे जगच मुळात विषयानं भरलेलं आहे आणि आपण याच्यापासून दूर गेलं पाहिजे. हा त्याचा हे त्याचं पुण्य आहे की जे त्याला त्याच्यातून दूर घेऊन गेलं. काम मृतम जही मर्त्य न जित्वान पुनर्भवाः संयमे यः स्थितो नित्यम स मुक्तो भवता नृणाम. विषय म्हणजे पाप नाही, पण विषयात हरवणं, विषयात सतत डुबत राहणं, हा खरं म्हणजे अंधार आहे. कारण विषयासक्ती काही काळापुरती ठीक आहे, पण त्याच्यामध्येच गुंतून राहणं, त्याच्यामध्ये म्हणजे तुम्हाला सांगितलं की पंचवीस वर्षापर्यंत विद्यार्जन केलं पाहिजे, पन्नास वर्षापर्यंत तुम्ही नीतिनियमानं संसार केला पाहिजे, पण पन्नास वर्ष झाली, पंच्याहत्तर वर्ष झाली, ऐंशी वर्ष झाली तरी माणूस त्याच संसारामध्ये त्याच विषयामध्ये सतत जर गुंतत राहत असेल तर हे त्याच्या जीवनाचं अधःपतन आहे. जालंधराने विषय ओळखले आणि त्यांना मागं ठेवून त्यांना आत्मा शोधला, हा नाथांचा खरा मार्ग आहे. भोगातून त्यागाकडे जायचं हे नवनाथ श्री नवनाथ भक्तिसार ग्रंथामध्ये पदोपदी आपल्याला सांगितलेलं दिसून येतं. मग गोरक्ष हा संयमाचा दीप आहे, मच्छिंद्र हा अनुभवाचा सागर आहे आणि जालंधर हा आत्मजागृतीची ज्योत आहे. आणि त्या जणू आपल्या जीवनामधल्या तीन पायऱ्या आहेत, संयम, अनुभव आणि जागृती. तपामध्ये राहून विषय टाळायचा नाही, विषयात राहून तप विसरायचं नाही, हे नाथांचं तत्वज्ञान आहे. म्हणजे श्री मच्छिंद्रनाथ जरी श्री राज्यामध्ये गेले, जरी विषय उपभोगामध्ये असले तरी त्यांनी तप विसरले नाही. आणि तपामध्ये आज संसारी माणसानं संसारामध्ये असताना विषय टाळण्याची आवश्यकता नाही, पण त्यांना त्यासोबतच तप विसरण्याची देखील आवश्यकता नाही, हे तत्वज्ञान आपल्याला सांगतं. तप केले वायूचे, विषय केले मायेचे, दोन्ही गोडी एक, आत्मा त्यात राहे. आपण सर्वजण श्री मच्छिंद्रनाथाच आहोत, कधी तपात, कधी मोहात, कधी जागृतीत, पण शेवटी आपलं ध्येय एकच, आत्मा ओळखणं आणि जगात परस्पर प्रेम पसरवणं. आणि म्हणून भक्त सज्जन हो, जीवनी जळूया तपा, विषय राहुनी पापा, विषय जगा जगी जगा, नाथ मार्ग तो भाग्य भागी. श्री गोरक्षनाथ महाराज की जय, श्री मच्छिंद्रनाथ महाराज की जय, श्री नवनाथ महाराज की जय. गुरुदेव दत्त दत्त दत्त.